भावे एक सुंदर उदाहरण आहे महाराज. आपण वैकुंठाहून आलो नाही, वैकुंठाला जाणार नाही. एकच वैकुंठाहून आले आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याचं नाव आहे देव, त्या देवाचं नाव विठ्ठल. ती एकदा बाबा आले, अजून परत जाणार आणि ते कवर जाणार नाही माहिती का? चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ते बाबा परत जाणार. मग सगळ्यासाठी ते आले. आपण आलोही माहीत नाही आणि जाणारही. हो, ए ए बोल नका रे तुम्ही, असं बेडे बेडे सावधान ताईट बसा बरं. हा, खोड्या बिड्या करू नका. मुळेत बिळेत नाही कोणाला नाही, असू द्या. ए पिल्लू, मला सांगा, असं सावध बसायचं, चांगलं बसायचं, ताईट. शाळेमध्ये आपण कसं बसतो? हा बरं, मला खरं सांगा, आता इथं ज्ञान घ्यायचंय का काय घ्यायचं इथं? ज्ञान. मग ज्ञान मिळवायचं म्हणजे शांत राहावा का बडबड करावा? जे कीर्तनात बडबड करतंय ते बेंडकुळीच्या जन्माला जातंय कुठं? हा, मग व्हायचंय का नाही? मग बसा. आता ही लय खास काम आहे, हे म्हणते तू फक्त बाहेर ये. अजून एक उत्तर आहे का? मी एवढ्या दिवस इथं आलो गेलो, पण आज लय गोड काम झालंय. सगळे सिस्टीमवाले असतात बरं का, सगळे टवटवीत आहेत. महाराजांचा आवाज गोड आहे, सगळे वारकरी आहेत, टकाटक आहे. नाही तर आपलं काही एवढं काही दरवर्षी थोडं मागं पुढंच व्हायचं. यावर्षी असं टकाटक झालंय, सगळा माल ओरिजिनल आणलाय. पण तुम्ही एक घोटाळा केलाय, जसं कीर्तनकार तसंच गायक आणलंय. म्हणजे कलरला बुवा असू द्या, आम्ही गुणाला कलरला कसे असू द्या, पण गुणाला कसे. अनेक उत्तर आहे का? माणूस गुणाला नसावा कलरला असावा असं नाही. ज्याचे गुण चांगले त्याला कलर असला काय आणि नसला काय, त्याचा जो त्याचं जे जीवन आहे ते सत्कारणी लागलं पाहिजे. म्हणून जन्म आणि जन्माचं कारण ज्याच्या ध्यानात आलं त्याला पुरावा आहे. ए तुकोबाराय एकदाच आले, संत एकदाच येतात, सावित्रीबाई फुले एकदाच आल्या, तसंच ईश्वरी अंश आहे. आता काही लोक म्हणते माझं माझं माझं, या जगात तुझं काही नाही, फक्त तू पाहुणा आहे. शरीर सुद्धा तुझं नाही, नासका आहे. अजून एक लय गोड आहे. आता तुम्ही पहा बरं, दरवर्षी गणपती बसवतात, दरवर्षी उत्सव करतात, पण काही लोकच कीर्तन ठेवतात का सगळे? सगळे नाही. सगळीकडे डीजे वाजतात, गणपतीला डीजे, शेवटच्या दिवशी भांडणं. काहीच्या घरात पोलीस केस आहेत महाराज अजून गेले वर्षीच्या, त्यालाही जण कुठे आता <laughs> आतमध्ये का गणपतीच्या काळात भांडणं झाली. एक ध्यानात ठेवा, असं जीवन असल्यावर करायचं काय? त्याच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जे जन्माला आले ते भाग्यवान आहेत, त्यांनाच गणपती उत्सव साजरा करता येतो. जे महाराष्ट्राच्या बाहेर आहे त्यांना मराठीच कळत नाही तर काय करतील? आमचं कीर्तन जतलं होतं, जतलं त्या दिवशी तिथं किती होते टाळकरी माहिती का? एक टाळकरी, एक वाजवणार, एक इनेकरी आणि मी, चौघानच.
बाकीच्याला मराठी येईना आणि आम्हाला कळना ते का टाळ्या वाजविण्यात. मराठीच येत नाही तर काय वाजवते. पण 2 तास कीर्तन झालं, कुणाला काही कळलं नाही. शेवटी 2-3 माणसं रडले. मला वाटलं त्यांनाच कीर्तन कळलं. <laughs> ते म्हणले आम्ही याच्यासाठी नाही रडलो, काहीच कळलं नाही म्हणून रडलो. मग मी म्हणलं त्यांना का कळलं नाही, ती ही त्यांना मराठी कळत नाही हो. मग खरं सांगा, शरीर मिळालं आणि मराठीत बोलता नाही आलं, काय उपयोग आहे? मिळालं शरीर पाकिस्तानात, काय करायचं? मिळालं शरीर आफ्रिकेमध्ये, काय करायचं? आता काही लोक म्हणा वा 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 वा, आमच्या भारताची संस्कृती लय गोड आहे. कशी? आमच्याकडे गाईची सेवा केल्या जाते, गाढवाला पाणी पाजल्या जातं, आमची संस्कृतीमध्ये लय गोड आहे. हो, भारताची संस्कृती अमेरिकेमध्ये लोक उत्साहानं म्हणतात, असं भारतासारखं जगात देश दुसरा कोणता? हो, पण आमच्या भारतामध्ये सून सुद्धा जळून मरती, हे कुणी सांगत नाही. हे जरा आगावच दिसते, गपची बसवा. हा, काय नाव आहे तिचं? का अथर्व आहे का? इकडे येतो का अथर्व? ये बरं. त्याची काय टाप आहे इकडे यायला? खालचं म्हणते काय म्हणलं काय? ठाला विठाला. आता काही लोक म्हणते मुलगी जगली पाहिजे, मुलगी जगली पाहिजे, मुलगी जगली पाहिजे. सगळीकडे बोबाट असतो, लेक वाचवा, लेक वाचवा. अरे पहिलं हुंडा बंद करा, लेक आपाप वाचन. नाही कळलं तुम्हाला? कसं कळलं? तुम्ही नुसते लुटणारी टोळी आहे. हे सगळं हुंड्याचाच माल आहे अजून लातूरमध्ये. 5 लाख, 2 लाख, 3 लाख. ह्या पोरीच्या बापाचं काय चुकलं? काही लोक म्हणतात पोरीच्या बापानं पोरगी मारली, काय दोष आहे त्याचा? त्याच्याकडे परिस्थिती नाही 10-12 लाख रुपये खर्च करायचा, एकर 2 एकर असती ते इकली असती, त्याच्याकडे काहीच नाही. मग त्याच्या डोक्यात फिट बसलं, पोरगी नको. पण हे पोराचा बाप इतका खास आहे. आता ही कार्टे सांगते, पोरो पोरीचा बाप भांडे देतो का पोराचा? लग्नात भांडे कोण देतो, पोरीचा बाप का पोराचा? पोरीचा. तुम्ही लुटायलाच निघला, टक्क्यात बोलले बुवा. आता जेवढे आल्या तेवढे भांडे घेऊनच आल्या होत्या, बरोबर आहे? इथं आलेल्या सुद्धा लाटणन, पळपुटन, गॅसन, शेगडीन, फक्त लायटर आणले आग लावाय. आणि लायटर आल्यामुळे घराघरात आग लागली. एक सुंदर उदाहरण आहे का, जगामध्ये काही माणसं असे आहेत महाराज, अ काही नको फक्त पोरगी द्या. आणि म्हणून तर गाणं आलं, हुंडा नको मामा.
पहिलीन तरा लय दिवस वाईट आली यांच्यावर. ओ पोरगी द्या मला. अजून एक लय गोड आहे, लातूरकरांना सांगतो, तुमच्या इकडे घडलेली घटना आहे. त्या लातूरमध्ये शीतल वायाळ नावाच्या मुलीने विहिरीमध्ये उडी मारून जीव दिलाय, फक्त केवळ हुंड्यासाठी. माझ्या बापाकडे पैसे नाही तरी लातूरमध्ये हुंडा बंद. याला बघा ही भटीतला माल. गेले बुवा कार्टे, ते म्हणतील काय पिढा आहे, ह्याला कास काय दिसलं. उमा कोणी उठलं की नांदेडपासून तेच रटा चालू आहे. जिंतूर बिंतूर गेलो मी त्या दिवशी ना, का कनेरगाव नाक्याला गेलतो. कनेरगाव नाका म्हणजे पार विदर्भामध्ये वाशिमच्या अलीकडे. मी तिथं विचारलं पोरं कुठे आहे तुमचे? लातूरला. त्याने विचारलं कसं काय? लातूर पॅटर्न नाही. काय डोकं आता ही सगळा माल तिकडलाच आहे. 2-3 नाही, हे इथलेच आहेत, हे काय नाही, हे नाही उत्तर आहे. अजून एक लय गोड आहे आई, ऐका बरं का, लातूर लातूर राहिलं नाही. मला एकदा सुंदर उदाहरण सांगतो तुम्हाला, मला ध्यानात आहे. आपले साहेब मोठे जे साहेब होते त्यांचे मित्र म्हणजे लय लहान, कवा असतील लहान काय माहीत नाही, पण मी पुण्यात कीर्तन करताना केल्यावर जेवायला बसल्यावर ते बसले आणि त्यांना सांगितलं मी आणि साहेब एकत्र होतो. म्हणजे तुमचं काय बोलणं बिलणं झालं सगळं. त्यांना एकच गोष्ट सांगितली की त्यांच्या मनात त्या काळात निश्चय होता, मला हे पुन्हा पुन्हा नाही, मला लातूर पुन्हा करायचं, मला ते बदललं पाहिजे. म्हणून उभ्या महाराष्ट्रामधले आजही कुणी आमच्याकडले संगमनेरवाले, शिर्डीची मुलगी येते, त्याचं कारण कळलं का? आणि म्हणून आज काय झालं माहिती आहे का, लातूरमध्ये वेगळं जीवन जगायला मिळालं. लातूर वेगळ्या दृष्टिकोनातून जगते. लातूर जिल्हाच तसा आहे, कोणत्याही जिल्ह्यामध्ये वेगळं काम आहे. आता इकडे खाली का शेजारी बीड आहे, बीडचं नाही ना कोणी इथं, माहेर असतील लगेच टच झालं. बीड बाजूला, परभणी बाजूला, जालना बाजूला, औरंगाबाद बाजूला, औरंगाबाद संभाजीनगर बाजूला, धाराशिव बाजूला, पण लातूर लातूर वेगळंच का? उभ्या सगळ्या मराठवाड्यातल्या जिल्ह्यातले पोरं शिकायला कुठं? लातूरलाच का? कारण शिक्षणाचं एक वेगळं चैतन्य आहे. आणि शिक्षण मिळवण्याचं जर साधन असेल, अजून नाही गोड आहे, नाही कळलं तर तुम्हाला पुरावा सांगतो. आमच्याकडे सुद्धा काही कमी नाही. आमच्याकडे आता 60 मुलाची शाळा आहे, गावातल्याच मुलांना भरवली, 2-4 मास्तर विकत आणले डायरेक्ट ठरवून. शाळेत पोराच्या टेश आहेत मराठी शाळेत, पण पोरं असे आहेत वा वा वा, 60ला 60 पोरं भविष्यात कलेक्टर आहेत. लोकांनी शिक्षणाकडे लक्ष द्यावं पण असं. आता काही लोक 4-4 5-5 वर्ष झालं पोरं इथे, त्याला विचारलं काय करतो, 460 पडले.
मग अजून काय करायचं? नाही, अजून थोडं वाढलं पाहिजे. परत त्याच्यातच 5-5, 10-10 वर्ष झालं वाढदिवसाला पेतेत कार्टे इकडं. बाप आपलं तिकडं ऊस तोडितो, कष्ट कर. अहो आमच्याकडे आता बोलू नये, मला परवा दिवशी 12 जण आमच्याकडले विमानात बसले हो, 12, आणि त्यांच्या बायका ती झाले 24 विमानात सगळेच हो. मला फोटो आला, मी म्हणलं काय रे कुठं चालले? <laughs> तामिळनाडूला चाललो. वा वा वा, मला आनंद वाटला, आपल्या तिकडे चिचखंडी बसले तामिळनाडूला. अरे मला कशाला चालले तामिळनाडूला? <laughs> ते म्हणले ऊस तोडाय चाललोय. सत्य विमानात ऊस तोडायला गेले तर आपले लोक ते म्हणले धडकन नको कुठं नको, ट्रॅक्टरवाला तो मागून ये, आम्ही चाललो. आता ट्रॅक्टरला जायला 1.5 महिना लागेल. आता ट्रॅक्टर निघले ते दिवाळीला पोहोचून असला कुठं नाही, पण ऊस तोडा का व्हायना कशात गेले? मग ऊस तोडा विमानात जावं का? बरं विमानात गेला आणि काही गेला तर पाचट थोडंच जाणार आहे. रात्रीचं थंडी वाजणारच आहे, गाडी भरायचीच आहे. पण एक आहे, ज्या वयामध्ये जे करायला पाहिजे ती माणसं करत नाहीत. महिला मंडळ, शरीर एकदा हो. आता ऐका, काही माणसं तर अशी आहेत महाराज, माणसाला शरीरच कळत नाही. त्याला बघे ना, नाशिवंत देह. हो, अजून एक लेख गोड आहे, संत समागमे धरावी आवडी, करावी करावी तातडी,
परमार्थाची.
आणि तुका म्हणे हे लोकीच्या. आणि आपण काय चाललंय माहितीये का, आपल्याला असं वाटतंय भ्रम आहे, माझं आहे माझं आहे. खरंच सांगा, शेवटची आंघोळ बाथरूम मध्ये का बाहेर? तुमच्याकडे कसं बाहेरच ना? बरं, पानतापवाय गॅस हिटर शेगडी का भांड? हा भांड. ए बरोबर, त्याला गॅसवर नाही पाणी. बरं, शेवटच्या पाण्याला ईसान नाही, गार पाणी नाही, डायरेक्ट आणलेलं ओरिजिनल, जशाच तसं टाकायचं. काही लोक म्हणते थोडं गार टाका, ते लोक म्हणते त्याला काय कळतं का? अरे त्याला कळत नाही, पण हा म्हणतोय मला पोळत आहे ना. वतायला कोण आहे? हाय. मग ती वतायला असणार काय म्हणतं, थोडं गार टाका बाबा, मला लय अवघड आहे. एक उत्तर आहे का, प्रेताला किती साबणा लावल्या त्याला वास येतं का? तू गप रे बाबा, तुला बसल्या बसल्या बऱ्याच मुंग्या यायल्या. एक आहे का, प्रेताला वास येत नाही, प्रेताला अगरबत्त्या लावून उपयोग नाही, प्रेताला महाराज अत्तर टाकून उपयोग नाही. हो, पण एक ध्यानात ठेवा, प्रेतापाशी रडूनही उपयोग नाही. आता काही सून आहे मंत्रीनगरमध्ये राहती, पाच नंबरला जात नाही, सासू 5 नंबरला आणि सून मंत्रीनगरला. मग आता किती किलोमीटर अंतर आहे? मग का रोग झाला इथं नाही ना कुणाची?
नाही तर खरं असायचं, मला ताप व्हायचा. एवढ्या जवळ म्हातारीपाशी जावा, बसावा, बोलावा. अरे जिवंतपणे कुणी सुना जाती नाही आणि म्हातारी मेली मग दाऊ दाऊ जाते आणि शेजारी बसून म्हणते, तात्या माझा आवाज तुम्हाला ऐकू येतो का? माझ्या डोक्यात असं आहे, म्हातारीनं उठून बसावं आणि म्हणावं आला बाई आवाज. जर मेलेली म्हातारी उठली आणि बसली तर ही जगल का हो? याला उत्तर कळलं का? इथून पुढे थोडं सावध व्हा. त्याला अभंग आहे, नित्यने म्हणा मी तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणा मी तो प्राणी दुर्लभ.
नित्यने म्हणामी तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणामी तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणामी तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणामी तो प्राणी दुर्लभ.
नित्यने म्हणावे तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणावे तो प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणा हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे हो, लहानपणी मुलगा सात्विक का तामसी? लहानपणी सात्विक. कोणताही पोरगा सात्विक, कोणतीही मुलगी म्हणजे कोणताही पुरुष कसा बरं, प्राणी सुद्धा लहानपणी वाघ सुद्धा बरं, सर्प सात्विक. सर्पाला काय एवढं एवढं पिल्लू आहे, काय करीन ते? सर्प सुद्धा चावत नाही. लई गोड आहे. अजून सांगू तुम्हाला, विंचू सुद्धा ए, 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 लहानपणी विंचू सुद्धा कसा आलं बाबा दुसरं. विठ्ठल, विठ्ठल. हे पोरं म्हणतील रोडला थांबाय बसलेत कार्टे, फक्त तू बाहेर ये मग पाहत. असं द्या, असं द्या. विठ्ठल विठ्ठल.
हरे हरे.